Vasai Virar परिसरात निवडणुका कधीही लागू शकतात, सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केलेली आहे. तर तिकडे शिवसेना शिंदे गटाची ताकद ही वाढत चालत असल्याचा दावा होतोय. आज बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्यानिमित्त अनेक विविध पक्षातून शिवसेना शिंदे गटामध्ये अनेक लोकांनी प्रवेश केलेला आहे. ही दृश्य तुम्ही बघतात. यामध्ये उबाठा गटाचे काही कार्यकर्ते आहेत, काही बहुजन विकास आघाडीचे आहेत, काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत. यांनी जे आहेत की Eknath Shinde यांच्या छत्रछायेखाली यायचा निर्णय घेतलेला आहे. कशा प्रकारे पक्ष वाढतोय, पक्षाची ताकद कशी आहे, कशा प्रकारे ध्येय धोरण असणार, यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः निलेश तेंडुलकर जे आहेत. निलेशजी, नमस्कार. या चर्चेमध्ये महापालिका निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आज हे प्रवेश झाले आहेत असं म्हणावं लागेल आपल्याला.
नमस्कार. निवडणुका हा एक भाग आहे, पण शिवसेना प्रमुखांची आज वंदनीय शिवसेना प्रमुखांची 99वी जयंती आहे आणि त्यानिमित्त आमचा पक्ष शिवसेना अनेक कार्यक्रम समाजोपयोगी राबवते. शिवसेना हा असा पक्ष नाही की निवडणूक आली म्हणून कार्यालय घेतात. शिवसेनेची आपापल्या परीने कामं करत आहेत आणि आपण बघितलं असेल की विधानसभेला या वसई तालुक्यापुरती जरी बोलायचं, राज्यामध्ये तर महायुतीला प्रचंड विजय असा मिळालेला आहे, पण या तालुक्यात पण एक ऐतिहासिक विजय मिळाला आहे आणि त्याच्यामध्ये शिवसेनेचा वाटा होता आणि या सगळ्या गोष्टीचा हे घेऊन आता मोठ्या प्रमाणात लोक शिवसेनेमध्ये येत आहेत.
आज किती लोकांचे प्रवेश झाले, कुठच्या पक्षातून ते आलेत?
आज आम्ही किमान 350 ते 400 लोकांचा प्रवेश केला. 1000 ते 1500 लोक वेटिंगमध्ये आहेत. त्यांना काही काहींना सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश द्यायचा आहे, तेही आता दौऱ्यावरती येत आहेत वसई विरारमध्ये. आणि आज आपचे काही जिल्हा लेवलचे पदाधिकारी होते, भारतीय जनता पार्टीचे काही संघटक होत्या आणि बहुजन आघाडी आणि उबाठा गट असे सगळे मिळून प्रमुख ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत जे पूर्वी कधी आमच्याबरोबर होते, कुठे गेले, पण आता मोठ्या प्रमाणात ते प्रवेश करत आहेत आणि निश्चितपणे बाळासाहेबांना खऱ्या अर्थानं ही एक श्रद्धांजली असं मी मानतो.
महापालिकेसाठी व्यूहरचना कशी आखलेली आहे?
शिवसेना वसई तालुक्यामध्ये स्वबळाची तयारी करते. प्रत्येक पक्ष, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचं जसा अधिकार आहे तसा शिवसेनेला आहे. आणि आतापर्यंतचा जर इतिहास वसई तालुक्यात आपण बघितला, म्हणजे सत्तारूढ जे आता पराभूत झाले ते सत्तारूढ होते आणि शिवसेना ह्याचा विचार केला तर प्रत्येक अगदी सोसायटीची निवडणूक असो, ग्रामपंचायत असो का कोणत्याही निवडणुका असो, लोकसभा विधानसभा, आणि प्रत्येक वेळेला शिवसेना लढलेली आहे आणि आता ही वस्तुस्थिती आहे.
बहुजन विकास आघाडीचं आव्हान कसं असणार पालिकेत तुम्हाला?
नाही, आमच्यासमोर शिवसेना स्वबळावर मी सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना आमच्या भेटलो, आमच्या वरिष्ठांना भेटलो, तर त्यांनी एवढंच सांगितलं की महापालिकेसाठी तुम्ही तुमची तयारी करा, महायुती म्हणून आपण लढणार आहोत, पण तरीसुद्धा प्रत्येक पक्षाला आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि आपले नवीन चेहरे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला काय दुसऱ्या पक्षात नाही आहेत करायची गरज नाही. आता कार्यकर्ते येत आहेत, त्यांचा प्रत्येक पक्षामध्ये स्वागतच आहे, पण मोठ्या प्रमाणात आमचा स्थानिक कार्यकर्ता अनेक वर्ष कामं करतो आणि त्याला या निमित्ताने एक चांगली संधी आहे.
असं जरी असलं तरी अजून निवडणूक कधी लागेल काही याची शक्यता नाही. वसईमध्ये अनेक प्रकारचे मुद्दे आहेत. असे कुठला प्रमुख मुद्दा घेऊन तुम्ही जनतेकडे जाणार आहात?
पंतप्रधानांची, लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय त्यावेळचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री आणि आलेले खासदार, आमदार या सगळ्यांनी वसईमध्ये हर घर जल ही योजना होती, याच्यामध्ये खूप कागदी घोडे रंगवलेले आहेत. म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी, त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी दिवाळीच्या दिवशी वसई विरारला एवढं पाणी दिलं तर आम्हाला सांगायला म्हणजे आता लाज वाटते, हा शब्द पण त्याला कमी आहे की या ज्यांच्याकडे सत्ता होती आणि जे काही सत्ता राबवत होते त्यांनी या साधा इन्फ्रास्ट्रक्चरच नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी पाणी दिलं, माझ्याशी आयुक्त आणि पाणी अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो आणि त्यावेळचे गावीत खासदार होते, त्यांनी सांगितलं की साहेब मी रेकॉर्डवरती बोलू शकत नाही, पण इन्फ्रास्ट्रक्चर नाही, पाणी आलं तर मग पाईप फुटतील. एवढ्या मोठ्या प्रमाणात जलयोजनेचा पण संपूर्ण बोजा वाढलेला आहे. आता विवेक पंडित आढावा समितीचे हे आहेत, मी त्यांना भेटलो की बाबा ते पूर्वी आमचे आमदार होते, चांगले स्नेही आहेत आणि महायुतीचे कार्यकर्ते आहेत, त्यांना सांगितलं आढावा घ्या. आणि या प्रश्नावरती आम्ही वसई महापालिकेत आज आढावा बैठक घेतली, आमदार पण त्यांना उपस्थित आहेत आणि आढावा घेऊन त्या आढावा बैठकीत त्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर त्या शासनाला कशा द्यायच्या, MMRDच्या माध्यमातून इकडे काही ब्रिज आहेत, काही उड्डाण पूल आहेत आणि जे लोकांना पाहिजे. कारण आता पण आपण काय करतो, 50 वर्ष फक्त रस्त्याचे झाकणच, गटाराची झाकण गेलेत, रस्त्यावरती डांबरीकरण करायला लावला, एवढाच विषय होतो. याच्यापेक्षा दुसरं लोकांना काय, कारण गार्डन लोकांना नाही. आज फुफ्फुस आपण म्हणतो की वसई विरारमध्ये आज संपूर्ण इको सेन्सिटिव्ह झोन हा वसई विरार आहे, डोंगर आहे, त्याचा वापर आज जंगल होतंय. महापालिका, संबंधित लोक, ठेकेदार हे सगळे मिळून तिकडे अनधिकृत कामं करतायत आणि ह्याच्यामुळे वसई विरारचं कुठेतरी एक स्वास्थ्य बिघडते, वसई विरारचं स्वास्थ्य बिघडते आणि त्याच्यासाठी काम मोठ्या प्रमाणात आम्हाला करायचं आहे.
खरोखरच शिवसेना शिंदे गट हा कामाला लागलेला आहे. निवडणुका कधीही घोषित होऊ शकतात, पण तेवढ्याच जोराने बाकीचे पक्ष देखील कामाला लागले, भाजप देखील तितकाच काम जोराने कामाला लागले, बहुजन विकास आघाडी देखील कामाला लागले. परंतु वसई विरारची जनता पुन्हा एकदा कोणाच्या पारड्यात महानगरपालिका देते त्यासाठी आपल्याला निवडणूक निकालाची वाट पाहावी लागणार आहे. HP साठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.